बोल बोल.
हे ठोकलं इथे, खेळा ठोकला का? नाही तो बघ आला डंबेल. अरे बारका आणाचा तो पण मोठा आणलाय. अरे इथं बाहेरच आहे बघ कुठेतरी.
कोण आले? कोण कोण आले? चिकन्या
दोन्ही पण बाहेर आहेत छोटे.
आलाय.
कुठं आहे तो?
ओपनच्या.
पाच बाळ्या काय ना त्यांच्या हातात. त्या मागे दोन्ही पण होऊन जातात तुम्ही.
मला का इकडचं गेला कोण आयुष आहे का नाही?
काय तो उभा राहील पलीकडे, त्याला पाठव आयुषला. बारकं दोन्ही बाहेर येऊ नका.
काय तो पण ते
मी तुला डबी सांगतो, मी ते कुंडीत ठेवलंय तिथं तो
या गुंड्यात कोण ठेवणार? काय मी ठेवलंय हो आता. ठीक आहे बाळ्या तरी ठोका माझ्याकडे राहते, मी देतो नंतर त्यांना.
आता आलं.
ते बघ, आले. ए, एकत्र घ्या ना बाळ्या, ये ना दोन्ही एकत्र, दोघांना एकत्र बाहेर काढू. इथंच होतं वाटतं. दोघांना घे एकत्र. हा मॅच करायला सांगितलं.
एकच नाही.
ही एक आणि दुसऱ्या राऊंडची ही मॅच, या दोन मॅच.
वीस तासाचं तुला ध्यान असतं घरी बरोबर.
हॅलो बाळू इकडे.
गावाला इकडे ना तिकडे गेला गावाला.
मी तो डंबेल घेऊन येतो.
ये इथे घेऊन.
माहिती नाही मॅच
पेन
पहिल्या
चला उरण.
पहिल्या फेरीचा शेवटचा सामना. मैदान क्रमांक दोन साठी पहिला पुकार आहे. आजच्या या स्पर्धेतील पहिल्या फेरीचा शेवटचा सामना आहे. मैदान क्रमांक दोन साठी तयारीत राहायचं आहे. जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे. दोन्ही संघांनी जय तयारीत राहायचं आहे. जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे. आणि दुसऱ्या फेरीची पहिली मॅच आपल्या समोर येते. मैदान क्रमांक एक साठी तयारीत राहायचं आहे. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी. चारही संघांनी जय तयारी करायची आहे. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना जय हनुमान कोपर विरुद्ध जय गणेश धोकवडे मैदान क्रमांक दोन साठी आणि मैदान क्रमांक एक साठी श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध बहिरेश्वर मानी.
Bonus point Tarun को.
आणि दोन एक गुण कोण हे
ना हार वायशेत हारली,
एप्रिलला घेऊन गेला मॅन ऑफ the match. ट्रॉफ्या तशाच ठेवल्या, कुठे आता ठेवते येतच नाही तो मॅन ऑफ the match घेऊन.
कुर्डूस बरोबर हारली. तुझ्याकडे सीट चारशे येतात.
हो येत आहेत माझ्याकडे, येत आहेत येत आहेत.
दादा पण तयारी
Two point Karan Tarankhop.
काय लावता पण पायाने रे आयट बीड आज बघ.
Point Tarankhop.
हे हे टायगर बाम सारखे ते असं घ्यायला नाही, हे गरम व्हायसाठी बस, दुसरं काय नाही. वॉर्मअप कमी, शरीर लगेच तापतं.
काय होतं?
म्हणजे पुढल्या मॅच काढतो रे दोन आता. मागे पूर्ण फौजा गेली नाही, नागेश नाही आता ज्यांच्या राहिल्यात त्यांच्या एक एक द्यायचे. किरण.
Third raid. Single point. Point Tarankop. Point Tarankop.
Ritesh Pedvi येतोय, नांदादेवी नांदायपाडा संघाचा गुणी खेळाडू. मागच्या सामन्यात हा खेळाडू सामनावीर म्हणून गणला गेलाय, त्याचं सन्मान होतोय सामनावीराचा पुरस्कार देऊन आदरणीय छोटम सेठ यांच्या शुभ हस्ते.
Point Uran.
धन्यवाद रितेश.
Point Tarankop. Single point Uran. Single point Tarankop.
Bonus point Uran.
नंतरचे स्कोरिंग कसे करतोय तुला तुला आता मी तेच करतोय.
ये पटकन चल.
ते बाजूला.
का आला का
टाइम आउट घ्या उरण.
हॅलो,
टाइम आउट उरण.
या आमच्या टाकादेवी महिला संघासाठी मदत करणारे जे उदार देणगीदार आहेत त्यांची नावं मी मागतो. Babu Shildankar Sasavane kabaddi kit, Raju Pradhan Alibag kabaddi kit, Yogesh Gharat Mandwa kabaddi kit, Nitin Gawan Mandwa kabaddi kit, Ganesh Gaikar plumber Alibag kabaddi kit, Kanhaiya store Mandwa upper, Sachin Bhagat Awas upper, Kishor Wadkar Mandwa upper inner tighty shoes, Vishwas Patil Guruji Lonere kabaddi kit, Abhijit Gurav Zirad kabaddi kit, Rishikesh Naik Matroli kabaddi kit, Mangesh Patil Pen upper T shirt, Ritu Jayesh Thakur Awas kabaddi kit, Dhruvkant Pote Mandwa bag, Vishwanath Shelke Pappya Panvel T shirt, Vaibhav Dhage Mandwa मदत, पुकार कोळी मांडवा मदत, सचिन देवराव नाखवा मांडवा मदत, महेश रोहिदास पाटील मांडवा मदत, एडगार मथायत मुंबई शूज. अशी आमची महिला संघ जो आता कार्यरत आहे त्या कार्यरत झाल्यापासून या उदार देणगीदारांनी उदार हस्ते आमच्या संघाला मदत केलेली आहे. मंडळ या सर्व उदार देणगीदारांचा आभारी आहे.
Single point Uran. Point Tarankop. पंधरा. Bonus plus point. Point Tarankop. Out and change the court.
हॅलो, कोपरोली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच प्रफुल्ल शेठ वारडे व्यासपीठाकडे या. कोपरोली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच प्रफुल्ल शेठ वारडे.
सन्माननीय राजन पाटील, विनंती आहे आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. राजन काका पाटील, आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
Bonus point Uran.
Hello, इथे आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की गणेश क्लब बोकडविरा उरण.
Single point Uran. Third.
कैलासवासी माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांच्या स्मरणार्थ सन्माननीय श्री पिंट्याशेठ ठाकूर यांच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची देणगी या स्पर्धेच्या निमित्तानं प्राप्त झालेली आहे.
Point Uran.
काकादेवी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थ मांडवा यांच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो.
Two point Uran.
Hello,
Point Uran.
Koproli ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रभुशेठ वार्डे यांचा सन्मान सन्मानित होत आहेत. प्रफुलशेठ वार्डे, कोपरोली ग्रामपंचायतीचे उपसरपंच, या कार्यक्रमासाठी आवर्जून इथे उपस्थित राहिले. मंडळाच्या सन्मानाने सन्मानित होत आहेत प्रफुलशेठ वार्डे. धन्यवाद प्रफुलशेठ. या मंडळाशी
Point Uran. Time out घ्या. तरंगो.
मैदान क्रमांक दोन वर पहा, सुंदर अशी झटापट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. सुपर टॅकल, दोन गुणाची कमाई त्या ठिकाणी गजानन स्पोर्ट्स शहापूर संघासाठी. पंधरा तेरा असा गुणफलक पाहायला मिळतोय. चुरशीचा सामना वरसुवाई वाशी आणि गजानन स्पोर्ट्स शहापूर या दोन संघांच्या दरम्यान आपण पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर पंधरा गुण शहापूर, तेरा गुण वाशी, दोन गुणांची नाममात्र आघाडी आहे ती शहापूर संघाकडे. मैदान क्रमांक एक वर पाहतोय वीस सतरा असा गुणफलक, दोन गुणांची कमाई तरणखोप संघासाठी. भारत पाटीलचं प्रत्युत्तर गणेश क्लब उरण संघाकडून. आवाज वेगळा आला, आवाज वेगळा आला, तो आपला ओरिजिनल आवाज येऊ दे. बादशाह भारत आवाज येऊ दे. बादशाह भारत या किंकाळीने तीस वर्ष रायगड जिल्ह्यातली kabaddi गाजवली असा भारत पाटील गणेश क्लब उरणच्या प्रांगणात आपल्याला पाहायला मिळतोय. जवळजवळ पन्नाशी गाठली आहे वयाची आणि या वयात सुद्धा आपल्या संघासाठी शंभर टक्के परफॉर्मन्स त्या ठिकाणी अनेक मैदानावर मैदानांवर रायगड जिल्हा कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. मैदान क्रमांक दोन वर चुरस वाढते सामन्यामध्ये. सतरा तेरा असा गुणफलक आपण पाहतोय. वाशी संघ तेरा गुण. मेडिकल किट जाऊ द्या मैदान क्रमांक दोन वर. यशस्वी पकड तरणखोपच्या प्रांगणात. तेवीस अठरा.
तेवीस अठरा, पाच गुणांची आघाडी तरणखोप संघाकडे. मैदान क्रमांक दोन वर चार गुणांची आघाडी आपण पाहतोय. गजानन स्पोर्ट शहापूर, अमर भोईरचा संघ त्या ठिकाणी आपण पाहतोय. मनोजची चढाई, री रेड होईल, रायडर री रेड होईल, थर्ड रेड आहे.
लास्ट टू मिनिट, दोन मिनिटे.
सुपर टॅकलची संधी उरणच्या प्रांगणात, दोनास एक अशी लढत. थर्ड रेड वर आलाय जर्सी क्रमांक तीन चा हा चढाई बहादर तरणखोप संघाचा. कोपरा रक्षकाला स्पर्श करण्याचा प्रयत्न, स्पर्श केलाय, यशस्वी चढाई पाहायला मिळेल. यशस्वी पकड. सामना थोडासा झुकतोय तो तरणखोप संघाच्या बाजूला. अठ्ठावीस अठरा, दहा गुणांचा फरक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मैदान क्रमांक दोन वर सुद्धा आपण पाहतोय शहापूर संघाकडे भरीव आघाडी सहा गुणांची त्या ठिकाणी पाहायला मिळते. अमर भोईरची चढाई, रिक्त चढाई असेल, वेळ व्यतीत करण्याचा प्रयत्न. मैदान क्रमांक एक वर सामना संपतोय.
बस, सामना समाप्त झालाय. तरुण को हा तसंच राहायचंय. भारत दादा एक बस. पिंट्या शेठ, हो पिंट्या शेठ, एक मिनिट, दोन मिनिटं. खरोखर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे.